नमस्कार. गेल्या पाठामध्ये आपण पतंजलीचा इतिहास आणि योग दर्शन या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती घेतली. आता आपण योग दर्शनामध्ये प्रवेश करणार आहोत आणि योग दर्शनामध्ये पतंजलीकृत जी सूत्र लिहिलेली आहेत, जो सूत्रबद्ध केलेला आहे योग दर्शन, त्याच्यामध्ये चार पाद सांगितले ते एकंदरीत चार पाद म्हणजे चार अध्याय, आणि चार अध्यायापैकी पहिला अध्याय जो आहे त्याला समाधिपाद म्हटलं जातं. दुसरा पाद जो आहे त्याला आपण साधनपाद असे म्हणतो आणि तिसरा जो आहे त्याला आपण विभूतीपाद म्हणतो आणि चौथा कैवल्यपाद. एकंदरीत पहिल्या पादामध्ये म्हणजे पहिल्या समाधीपाद या अध्यायामध्ये एकंदरीत 51 सूत्र आहेत. दुसरा जो साधनपाद आहे यामध्ये 55 सूत्र आहेत. तिसरा जो विभूतीपाद आहे ना यामध्ये 56 सूत्र आहेत आणि चौथा जो आहे या कैवल्यपाद म्हणतो आपण, त्या कैवल्यपादामध्ये एकंदरीत 34 सूत्र आहेत. एकंदरीत 196 सूत्र पतंजलींनी या योग दर्शनामध्ये सूत्रबद्ध केलेली आहेत. 196. आता पहिल्या याच्यामध्ये पहिला आता आज आपण पहिला प्रथम पाद म्हणजे जो पहिला अध्याय समाधीपाद आणि त्याचा पहिला जो श्लोक आहे तो म्हणजे हा अथ योगानुशासनम. अथ म्हणजे आत्ता, आपण आता आता योग अनुशासनम. योग म्हणजे काय? अथ म्हणजे आता, योग, योग म्हणजे समाधी. अनुशासन म्हणजे काय? तर अनुशासन म्हणजे आदेश, सूचना किंवा नियम. आतापर्यंत पतंजलींनी याचा अर्थ आता म्हणतायत, याचा अर्थ या अगोदर त्यांनी जे काही क्रियेमध्ये जे काही म्हणजे वाचेची शुद्धी झाली आहे, वाणीची शुद्धी झाली आहे, आयुर्वेद शास्त्रानुसार शारीरिक आंतरिक शुद्धी करून घेतलेली आहे शारीरिक, आणि मग नंतर ज्या काही क्रिया करायच्या आहेत, आता जे काही नियम आहेत समाधीचे त्याचं पालन करायचं आहे आपल्याला, त्या अनुशासन करायचं आहे. म्हणजे ते जे आदेश देणार आहेत आता त्या आदेशाचं, त्या सूचनांचं आणि त्या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे.
पहिल्यांदा आपण योग म्हणजे काय, तर समाधी. पतंजलींना योग म्हणजे काय सांगत असताना पतंजलींनी सांगितलं की योग म्हणजे समाधी. सम आणि धी म्हणजे बुद्धी, जिथे तुमची धी म्हणजे बुद्धी समांतर होऊन जाते, तुमचं चित्त समांतर होतं, म्हणजे कशाला, सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टीला समांतर होतं, त्याला समाधी असे म्हणत असतो आपण. म्हणजे सोनं असेल एका हातात, दुसऱ्या हातात माती, त्या दोन्हीची तुलनात्मक एकच वाटणे, एक पर्यंत ती वृत्ती साधणे, त्याला समाधी म्हणायचं. आणि ती समाधी पतंजलींना योग म्हणजे समाधी म्हणायचं आहे. आणि ती कशी साध्य करायची आहे ते समाधी पादामध्ये जे काही अनुशासन, जे आता इथून पुढे जे आदेश देणार आहेत, ते नियम देणार आहेत, ते नियम आपल्याला पाळायचे आहेत. मग आता योग म्हणजे काय? आता पहिल्यांदा आपण योग म्हणजे काय तर ते समजून घ्यायला हवं. योग म्हणजे तुमचा आत्मा आहे ना, तुमचा आत्म्याचा परमात्म्याशी संबंध जोडणे, याला आपण योग असे म्हणतो. म्हणजे तुमचे ज्ञानेंद्रिय मनामध्ये, अंतकरणामध्ये म्हणजे विलीन करणे आणि अंतकरण आत्म्यामध्ये विलीन करणे आणि आत्मा परमात्म्यामध्ये विलीन करणे, याला समाधी म्हणतो आपण, त्याला योग म्हणतो. म्हणजे योग या शब्दाचा साधा अर्थ सांगायचा झाला तर योग म्हणजे जोडणे आहे. म्हणजे तुम्हाला आत्म्याला परमात्म्याशी जोडणे आहे. आणि ते जे काही नियम आहेत ते कोणते नियम आहेत, तर ते नियम आता इथून पुढे ते सांगितले जातील. पण आता पूर्वीचे जे सांगितलेले आहेत ते आता आपल्याला पहिल्यांदा ते अगोदर झाले पाहिजेत. म्हणजे आपल्याला पहिले पूर्वीचे कोणते झालेले पाहिजेत, शारीरिक आणि मानसिक जे शुद्धीचे नियम आहेत ते अगोदर आपल्याला आत्मसात केलेले हवे. मग ते कोणते आहेत, तर ते म्हणजे गेल्या पाठात सांगितलेले होते ना, योगेन चित्तस्य पदेन वाचा मलम शरीरस्य च वैद्यकेन. म्हणजे आता पतंजलींनी काय व्याकरणावर भाष्य केलंय, व्याकरणामुळे तुमची वाणीची शुद्धी होते म्हणाले, त्या वाणीची शुद्धी साधली आहे. आणि वाणीची शुद्धी साधून आता काय केलेलं आहे की मनाची सुद्धा शुद्धी केलेली आहे, मन सुद्धा स्वच्छ केलेलं आहे, म्हणजे चित्ताची सुद्धा शुद्धी करून घेतली आहे. आणि जो शारीरिक मल आहे, कारण चरकसंहिता हा आयुर्वेद शास्त्राचा ग्रंथच पतंजलींनी केला असल्यामुळे त्यांनी एकतर सांगितलंय की जर तुम्हाला आत्म्याचा परमात्म्याशी संबंध जोडायचा असेल तर तुमच्या मानसिक शुद्धी आवश्यकच आहेत, पण त्यासाठी तुमच्या शारीरिक शुद्धी सुद्धा आवश्यक आहे. म्हणून त्या कोणत्या, आता इथून पुढे आपण पुढच्या पाठामध्ये पहिल्या याच्यामध्ये बघू. अथ योगानुशासनम. आता आपण या समाधीपादाच्या योगशास्त्राच्या जे नियम आहेत त्याचं पालन करणार आहोत आणि समाधी साध्य करणार आहोत आणि त्याच्यासाठी जे नियम सांगितले जातील ते दुसऱ्या श्लोकामध्ये आपण दुसऱ्या सूत्रामध्ये उद्याच्या पाठामध्ये बघणार आहोत. धन्यवाद.